Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण खूप सोप्या पद्धतीने मटण रस्सा आणि मटण फ्राय कसं करायचं ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर इथे मी 1 किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्यात आपण फोडणी करून घेऊयात. इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतला आहे, तो आता आपण फोडणी करून घेऊयात. कुकरमध्ये इथे मी 4 ते 5 चमचे तेल घेतलं होतं आणि त्यात आपण हा कांदा आता परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा गोल्डन ब्राऊन कलरवरती आपण परतून घेऊयात. छान कांदा परतायचा आहे जेणेकरून त्याचा कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल. अगदी सोपी पद्धत आहे, एक 10 ते 15 मिनिटात हे मटण आपलं तयार होतं. इथे मी 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर आता हे पण आपण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. कुकरमध्ये मटण पटकन शिजतं, पातेल्यात शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण आज कुकरला करून घेणार आहोत, त्यामुळे मटण पटकन होतं. इथे आपण 2 चमचे हळद टाकली आहे, तीही छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे हळदीचा कलर छान असा मटणाला उतरण आपल्या. आता इथे आपण छान असं परतून घेतल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण मटण घालून घेऊयात. सर्व मटण घालून झालं, आपण मीठ घालून घेऊयात. इथे मी 2 ते 3 चमचे मीठ वापरले. मीठ आणि हळद प्रॉपर अगोदर शिजताना टाकली की ते मटणाला छान अशी चव येते आपल्या. आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचे. जेवढं आपल्याला परतता येईल तेवढं मटण परतून घ्यायचं आहे आपण. छान त्याचं पाणी सुटलं पाहिजे. हे पहा, सगळीकडे आपली हळद आणि मीठ व्यवस्थित लागले. छान एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. इथे मी एका साईडला 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवले आणि तुम्ही पाहू शकता मटणाचंही पाणी सुटलेलं आहे. आता हे गरम पाणी आपण घालून कुकरचं झाकण लावून घेऊ आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर इथे मी 1 खोबऱ्याची वाटी, 4 कांदे छान असं भाजून घेतले आणि हे सर्व वाटण मिक्सरला वाटून घेतले. इथे मी फक्त कांदा, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण केले, कारण की आलं लसूण पेस्ट आपण शिजताना घातली होती. आता जेवढा मला रस्सा करायचा आहे तेवढाच इथे मी मसाला घेतला आहे. आपल्याला जेवढी क्वांटिटीत रस्सा करायचा आहे त्यानुसार आपण मसाला घ्यायचा आहे. तिथे 1 चमचा हळद, 2 चमचे कश्मीरी लाल मिर्च आणि 2.5 चमचे आपला घरचा काळा मसाला घालून घ्यायचा आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे.
मसाला छान परतायचा आहे, जेवढा मसाला परतू तेवढं छान आपलं मटण होतं. अगदी सोपी पद्धत आहे ही, ह्याला खूप काही लागत नाही. अगदी बेसिक मसाले आपल्या घरचे असतात त्यात हे मटण होतं आणि तेवढंच चवदारही होतं ते. तर इथे आपलं मटणही शिजले का नाही ते पाहू. तर इथे पाहू शकता मटण छान शिजलेलं आहे. मसाला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. ते पाहू शकता तुम्ही साईडला छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. तर छान परतून परतून घ्यायचा आहे जेणेकरून मसाल्याचा छान असा वास सुटला पाहिजे. तर आता इथे मी मटण दोन ह्याच्यात हे केलं आहे, काढून घेतलेलं आहे सुक्कं करण्यासाठी आणि पातळ करण्यासाठी. तर असं इथे मला थोडाच करायचा आहे, त्याच्यामुळे मी इथे मटण रश्श्यातलं थोडंच करणार आहे, त्यानुसार हा मसाला मी केलेला आहे. तर इथे पाहू शकता आपण मसाला त्यात घालून घेतला आणि छान आता ते मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आणि साईडला मी ज्या कढईत मसाला परतला होता त्यातच मी पाणी गरम करायला ठेवले. जेवढा मला पातळ हवा त्यानुसार मी त्यात पाणी ॲड करणार आहे. थोडंसं मीठ आणि छान असं हे उकळून द्यायचं आहे. चांगली वाफ काढायची म्हणजे आपल्या भाजीला छान अशी तरी येते. बारीक गॅसवर ही भाजी छान अशी उकळून द्यायची आपल्याला, म्हणजे छान अशा तरी सुटते भाजीला. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे. आता ह्यात आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी आपण घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घालायचं, शक्यतो गार पाणी घालायचं नाही. आता हे आपण पाणी घातलंय. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता इथे मी जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही नाही रस्सा केलेला, मीडियम ठेवलेला आहे. पहा मस्त अशी तरी आलेली आहे आपल्या रश्श्याला. छान अशी उकळी येऊन द्यायची म्हणजे भाजी आपली छान अशी चवदार होते. पहा मस्त अशी तरी सुटायला लागली आहे भाजीला. तर आता आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि आपली भाजी ही साईडला ठेवून देऊया आणि आपण मटण फ्राय बनवून घेऊयात. पहा मस्त असं आपलं रस्सा तयार आहे. तर इथे मी ज्या कढईत मसाला भाजला होता तीच कढई घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. ह्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर छान अशी परतून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने हे मटण फ्राय आहे आणि खूप छान लागतं. जो मसाला भाजला होता त्यातला मी 1 चमचा मसाला ह्यात घालून घेतला. जास्त मसाला वापरायचा नाही, नाहीतर मटणाची टेस्ट एवढी लागत नाही. थोड्या मसाल्यात मटण छान फ्राय होतं. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे. ह्यात मी बाकीचे मसाले घालणार नाही, कारण की आपण मसाला परतताना मसाला घातलेला होता. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आता इथे आपण जे मटण बाजूला काढून ठेवलं होतं ते घालून घेऊया ह्यात आणि छान असं परतून घ्यायचं आहे ते. पहा, मस्त परतायचं आहे. सर्व मसाला ह्या मटणाला लागला पाहिजे असं ते परतून घ्यायचं आहे. मंद आचेवर छान आपण एक 5 ते 10 मिनटं हे मटण परतून घेऊया. तर ह्यामध्ये मी थोडंसं कश्मीरी लाल मिर्च टाकणार आहे कलरसाठी. इथे मी 2 चमचे कश्मीरी लाल मिर्च वापरलं आहे, 1 चमचा हळद आणि इथे 1 चमचा मटण मसाला वापरला आहे. आणि आता हे आपण छान असं परतून घेऊयात. छान परतायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे पाहू शकता जास्त मसाला ह्याच्यामध्ये दिसत नाही. खूप मसाला घातला तर भाजी आपली गोड लागते आणि मटणाची तेवढी टेस्ट येत नाही. तर ह्या पद्धतीने नक्की एकदा मटण करून पहा, खूप छान लागतं. तिथे पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे मटणाला. हे आपण आता छान हलवून घेऊयात. खूप सोपी पद्धत आहे आणि खायलाही तेवढंच चवदार लागतं हे. इथे आता आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घेऊ आणि आपलं मटण फ्राय तयार आहे. खूप जर मसाले घातले तर जी मटणाची ओरिजिनल टेस्ट आहे ती लागत नाही, त्यामुळे असं साध्या सिंपल पद्धतीने मटण एकदा नक्की करून पहा, खूप छान होते. तर इथे आपलं मटण आता परतून झालेलं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर पहा मस्त असा कलर आलेला आहे आपल्या मटण फ्रायला, छान असं दिसतंय पाहू शकता. आणि रस्साही आपला इथे तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.